साहेब नमस्कार हॅडोके तुम्ही सातेकर बोलतोय साहेब आपल्या उरण पोलीस स्टेशनचे तक्रार होते कांबळ्यांचे अॅट्रॉसिटी अंतर्गत तर त्यांनी दोन दोन महिने झाले साहेब आपले इथे गुन्हेच नोंद होत नाही अॅट्रॉसिटीचे त्यांना प्रत्येक वेळी दोन दिवस थांबा आठ दिवस थांबा पाच दिवस थांबा नाही साहेब आता मी इथे सगळे वंचितचे कार्यकर्ते जमलोय पोलीस स्टेशन ला पी आय पण आम्ही सांगितलं की थांबा म्हणून आम्ही येतो तिकडे पी आय नाही तिथे आता एवढं दोन दोन महिने जा जर थांबल्याच्या नंतर सर ते कसं आम्ही करणार सांगा ना मागच्या पण प्रकरणामध्ये आपण त्याच्यामध्ये केलेलं विलंब होत असेल तर मग काय अर्थ आहे आम्ही उरण पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल झाल्याशिवाय आम्ही इथून निघणार नाही सर ठीक आहे बघून घ्या सर धिक्कारासो असो वरण पोलीस स्टेशनचा धिक्कारासो वंचित बहुजन आघाडीचा विजय असो नमस्कार उरण मधील जासे या गावामध्ये एका कुटुंबाला त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी हॉल नाकारला त्या संदर्भात आपण उरण पोलीस स्टेशन या परिसरामध्ये आहोत इथे आपल्या वंचित बहुजन आघाडीचे तसेच पीडित कुटुंब आहे आप त्यांच्याशी आपण बोलणार आहे एवढा वेळ आणि एवढा संघर्ष का करावा लागतो तुमच्यासाठी साधारण च्या दरम्यान आमचे उरणचे उपाध्यक्ष वाघमोडे साहेबांचा फोन आला की सर असं असं आमच्या ते जासाई गावामध्ये हॉल नाकारणे पाणी त्या हॉलचं पाणी बंद करणे लाईट घालवणे वॉशरूम बाथरूम ला हळदीच्या दिवशी बरोबर ना तर त्या टायमाला काय झालं की ते सगळं नाकार लग्नाला लग्नाला काय केलं कि इकडचे जे काय जातीवादी आहेत जसई गावचे प्रायमरी माहिती घेतला आम्हाला लक्षात आली की ते ग्रामपंचायत सदस्य आणि तिकडचे सरपंचच आहेत संतोष घरत आणि प्रशांत म्हात्रे म्हणून या दोघांनी काय केलंय कि यांना हॉल नाकारणे या सगळ्या गोष्टी करून झाल्याच्या नंतर आमचे जे पीडित भगिनी आहेत त्या पीडित भगिनीने काय केलं की हॉल नाकारला ठीक आहे त्यांनी दुसरीकडे जाऊन मैदानामध्ये मंडप टाकून वगैरे त्यांचा कार्यक्रम पार पाडला त्यानंतर त्यांना ते पाणी कमिटीची त्यांची काहीतरी मिटिंग असते गावकीची तिथे बोलवण्यात आलं तिथे त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही लग्न झालं हे झालं ते झालं तुम्हाला जे काय पैसे ते भरावे लागतील अंदाजे जर तुम्ही बघितला तर त्यांचं जे काय बिल होत ते साठ ते सत्तर हजाराच्या आसपास आमच्या भगिनीचं म्हणणं आहे की आम्ही जर ते वापरलंच नाही आम्ही केलंच नाही तर आम्ही ते पैसे का भरायचे परंतु तिथे उपस्थित असणाऱ्या प्रशांत म्हात्रे आणि त्या गावचे सरपंच खरत यांनी काय केलं की त्यांना जातीवरूनच शिविगाव करायला सुरुवात केली त्यानंतर त्यांना धमकी ते दिली तुमचं आम्ही गावातून या महाड्यांचं पाणी कट करू लाईट कट करू जर तुम्ही पैसे दिले नाही तर बघायला गेलं तर ते जे मंगल कार्यालय ते अनधिकृत आहे कोणत्याही प्रकारचं ते अधिकृत नसताना यांच्याकडून दहा हजाराची तिथून ते पावती पाडण्यात आली त्यांना दमदाटी करण्यात आली साधारण हा प्रकार आहे मार्चचा मला आज साडेआठ वाजता आमचे पदाधिकारी इकडचे उरणचे त्यांनी कॉल केला की साहेब आमची ते अशा अशी घटना झाली मी कोणताही विलंब न करता मी त्यांना सांगितलं की तिकडचे जे पी आय त्यांना फोन द्या पी आय ना सांगितल्यावर मी सांगितलं साहेब तुम्ही दीड महिना त्याला लेट केलेला आहे यावर काय करताय की नाही त्यांनी सांगितलं नाही साहेब मला एक दहा दिवस द्या दहा दिवसांनी मी गुन्हा दाखल करतो याच्या आधी यांना ते दीड महिने झाले खेळवत आहेत मी म्हणलं साहेब तुम्हाला मी वेळ देणार नाही मी येतोय मला आज गुन्हा दाखल करून हवे ते म्हणलं साहेब या मी बाहेर चाललोय मी काय येऊ शका मी काय नाही मी चाललोय मी बोललो ठीक आहे हरकत नाही मी उरण पोलीस स्टेशन आलो इथं त्यांचे फक्त स्टेशन हाऊस संजय सावळे साहेब होते त्यांच्याशी बोललो इकडचं जर वातावरण बघितलं तर पोलीस स्टेशनमध्ये कोणच नव्हतं पी आय नव्हते काय नव्हतं काय नाही म्हणजे असंच चाललेलं मी एसीपी साहेबांना कॉल केला की साहेब तुम्हाला आमचे पीडित कुटुंब काल भेटलेले तुम्ही सांगितलेलं की एक दोन दिवसामध्ये गुन्हा दाखल व्हा पण तुमच्या अधिकारी तर तशी कोणतीही प्रक्रिया करत नाही सर्व झाल्याच्या नंतर परत मी पीआयना फोन केला पीआयनी मला सांगितलं साहेब दोन दिवस द्या तीन दिवस द्या सांगायचा मुद्दा हा आहे की पोलीसवाले आपल्या मनमर्जीने ते गुन्हे नोंद करणार का पोलिसांच जे काम आहे ते पीडित कुटुंबाला आधार देण्याचं असत ना की पीडित कुटुंबाला ते असतं असत ह्या काही यांच्या सगळ्या गोष्टी आहेत पोलिसांच्या त्याचा आम्हाला राग आला आम्ही इथे आंदोलनाला बसलो तेव्हा कुठे जाऊन आमची आज एफ आय आर घेतली एफ आय आर घेतली ठीक आहे माझ्या आता पोलिसांना अशी नम्र विनंती आहे प्लस आजच्या आज जास्त गावचे ते सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे त्यांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं तसंच त्यांना जे काही आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावं कुठले कलम अट्रोसिटी अंतर्गत तीन एक आर तीन एक एस परत भारतीय न्यायसंहिता तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन अशी कलम लावलेली आहेत त्यांनी